तर आपण fruit custard खात असतो नेहमीच, असं कधीही आपल्याला जेव्हा आवडतं तेव्हा आपण बनवून खातोसुद्धा, पण उपवासाला असं fruit custard कधी बनवत नाही. तर आज आपण उपवासासाठी स्पेशल खास असं एक fruit custard बनवणार आहोत, म्हणजेच उपवासाला जे चालेल तेच आपण आज बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाच्या फ्रूट कस्टर्डसाठी मी इथं 2 टेबलस्पून साबुदाणा घेतला आहे. याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अगदी एक 3 ते 4 मिनिट लागतात आणि 2च टेबलस्पून असल्यामुळे मी इथं छोटूसा अशा तडका पॅनमध्ये याला इथं भाजून घेत आहे. हलकंसं भाजून घ्यायचं, बिलकुल याचा कलर चेंज करायचा नाही आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे साबुदाणा आणि नंतर त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. क्वांटिटी थोडी असल्यामुळे काय होईल, पटकन बारीक होणार नाही, पण थोडा वेळ जास्त वेळ फिरवलं की मग ते होऊन जाईल. आणि जरी तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये थोडेसे चंक्स आले आहेत किंवा थोडेसे मोठाले साबुदाणा राहिले आहेत तर त्याला तुम्ही चाळून घेऊ शकता. तर इथं मी कढाईमध्ये दूध गरम करायला ठेवत आहे. कढाई घ्या किंवा पातेलं घ्या, काही घेतलं तरी चालेल, पण मी त्या कढाईमध्ये घेतलं आहे. आता या दुधाला छान असं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर इथं मी काय केलं, तोपर्यंत साबुदाण्याची पावडर इथं चाळून घेतलेली आहे वाटीमध्ये. चहाच्या गाळणीनं चाळलेली आहे, कारण खूप थोडीशी क्वांटिटी असल्यामुळे याला म्हटलं कुठं मोठी चाळणी धुवून मग नंतर तिला वाळल्यानंतर मग तिच्यामधून चाळून घेऊ. म्हटलं चहाच्याच गाळणीनं करून घ्यावे. उपवासाला बनवत आहोत तर आपण दुसऱ्या चाळणीने चाळूसुद्धा शकत नाही आणि ॲक्च्युली गरज नाही. थोडेसे चंक्स जरी आले तरी काही प्रॉब्लेम येणार नाही याच्यामध्ये. फक्त एकदम असं मोठे मोठे चंक्स येऊ नका देऊ, मग ते शिजणार नाहीत पटकन. तर आता दूध छान असं गरम झालं आहे. गरम दूध झाल्यानंतर मग आपल्याला इथं ह्या साबुदाण्याची जी पावडर आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून छान असं त्याचा घोल तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीचा. आणि असा हा घोल तयार करून आपण जरा वेळ साईडला ठेवूया. सोबतच दुधालाही कंटिन्युअसली असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग साईडला जी साई चिकटलेली असते किंवा मलाई ती काढून घ्यायची आहे अधूनमधून असं चमच्यानं हलवून. इथं एका वाटीमध्ये 10-12 केसर काड्या घेतल्या आहेत. ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहे, असतील तरच वापरा, नसतील तर नाही वापरल्या तरी चालेल. तर याच्यामध्ये हे गरम दूध 1 चमचा टाकून घेतला आहे. पहा लगेच तिने कलर सोडायला स्टार्ट केलेला आहे केसर काड्यांना. तर आता इथं दुधालाही छान अशी आपल्या उकळी आलेली आहे असं म्हणू शकता, किंवा दूध छान असं गरम झालं आहे. आणि असं दूध छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर इथं मी अर्धा कप साखर टाकून घेत आहे. दूध अर्धा लिटर घेतलं होतं, मी अगोदर सांगितलं की नाही विसरले, पण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला इथं अर्धा कप साखर लागते. आणि साखर मेल्ट झाली की मग आपण इथं ही साबुदाण्याची जी पावडर आपण त्या मिक्स करून ठेवलेली आहे दुधामध्ये ती याच्यामध्ये थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे. एकदाच न टाकता थोडी थोडी करून घालायची, म्हणजे मग काय होईल, खाली गोठळ्या वगैरे तयार होणार नाहीत किंवा खाली चिकटणारसुद्धा नाही तळाशी. तर इथं मी थोडी थोडी करून सगळी साबुदाण्याची जी हे पावडर मिक्स करून ठेवली होती दुधामध्ये ती याच्यामध्ये घालून घेतली आहे आणि छान असं याला आता मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मग एका जागेवरती ते जमा होणार नाही. आणि सोबतच ते आता शिजायला जसं सुरुवात होईल तसं तसं घट्ट होईल हे सगळं दूध. आता हे केसरचं दूधसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याने खूप छान असा कलर येतो आपल्या या दुधाला आणि सोबतच वाससुद्धा खूप छान येतो. तर हे सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याला आपल्याला छान असं शिजवायचं आहे. जवळपास 5 ते 6 मिनिट मी याला इथं शिजवून घेणार आहे. म्हणजे मग एकदम असा थिकनेस जो पाहिजे असतो आपल्या custardच्या दुधासाठी तो तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता एक 6 मिनिटानंतर दूध एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे, जे आपल्याला फ्रूट कस्टर्डसाठी हवं आहे. तर या पद्धतीचं तयार झालं, कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या पद्धतीची तयार झाली की मग आपण गॅस बंद करायचा आहे. एक 6 ते 7 मिनिटात मॅक्सिमम तयार होतं हे दूध. आता इथं मी गॅस बंद करून याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिला आहे. सोबतच साईडनं सगळी त्याची मलाई जी चिकटली आहे ती खरडून काढत आहे, म्हणजे मग काय होईल, सगळी मध्ये व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाईल. आता याला पूर्ण थंड झालं की मग एका मी इथं बाउलमध्ये याला काढून घेणार आहे. असंच जरी ठेवलं तरी चालेल, पण फ्रीजमध्ये मला कढाई ठेवता येणार नाही म्हणून म्हटलं एका बाउलमध्ये काढून घ्यावं. हे सगळं दूध इथं बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये फ्रूट्स टाकून घ्या. इथं एक मी छोटासा ॲपल घेतला आहे, थोडेसे द्राक्ष घेतले आहेत, द्राक्षाचे 2 भाग केलेले आहेत, एका द्राक्षापासून 2 भाग केले. एक केळी घेतली, त्याला स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि डाळिंब घेतला आहे, त्याचे सुद्धा दाणे काढून घेतले आहेत. तर याच्यामध्ये क्वांटिटी म्हणाल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची आणि कुठले फ्रूट्स टाकायचे ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. फक्त याच्यामध्ये वॉटरमेलन टाकायचं नाही. आणि हे फ्रूट्स टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी एकदा सांगते, फ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही फ्रूट्स टाकून घ्या आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर याला फ्रीजमध्ये 2 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकता. 2 तासानंतर मी इथं याला फ्रीजमधून काढलेलं आहे आणि किती छान असं दिसत आहे. थिकनेसही थोडीशी वाढलेली दिसते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आणि एकदम सुंदर दिसते. पाहता क्षणी तोंडाला पाणीसुद्धा <laughs> येत आहे, कारण आपण डेली असं कधी fruit custard बनवतो, पण उपवासाला असं कधीच काही बनवत नाही की जे खूप असं वेगळं आणि काहीतरी युनिक अशी रेसिपी आहे. तर ही तर नक्कीच आहे. तुम्हाला ही वेगळी आणि युनिक रेसिपी वाटली तर प्लीज आपल्या या रेसिपीला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर आता इथं मी सर्व केलेलं आहे बाउलमध्ये, तुम्ही पाहू शकता. मी जेव्हा सर्व करते तेव्हा त्याचं थिकनेस जे आहे ते आपल्या दुधाची ती किती एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. असं नाही की घट्ट झाली किंवा पातळ झाली, बिलकुल नाही, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्ही याला उपवासाच्या आदल्या दिवशी फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता आणि ऐन टायमाला हे दिवसभर तुम्ही कधीही एन्जॉय करू शकता, याला खाऊ शकता. तर पहिला बाईट तुमच्यासाठी. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा.